नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये जसं एखादं कागद असतो सफेद, म्हणजे अजिबात कोरा कागद असतो, त्याच्यावर आपल्याला काय लिहायचं ते आपल्या मनावर असतं आणि आपल्या मनात येणारे विचार आणि आपल्याला जे आवडते ते आपण लिहित असतो. तसंच आहे, एक बार कागद पूर्ण लिहून संपला की जागा शिल्लक राहत नाही. तसंच माणसाच्या आयुष्याचं आहे. जन्माला आल्यानंतर आपल्याला चांगल्या गोष्टी करण्यासाठी भरपूर काही वेळ असतो आणि सांगणारे लोक पण भरपूर असतात, परंतु आपण त्यांचं न ऐकता चुकीच्या गोष्टी चुकीच्या लोकांचं ऐकून आपला हा जीवनातला आयुष्याचा काळ संपून जातो मित्रांनो. आणि पिढ्यानपिढ्या माणूस त्या चक्रातनं बाहेर निघत नाही. गरिबी जी येते ना मित्रांनो, गरिबी ही सांभाळली जाते, गरिबी आणली जाते, वाढवली जाते आणि कशी काय आली म्हणून आपण आश्चर्यचकित होतो. मित्रांनो, आपलं कर्म हे श्रेष्ठ आहे. जात, धर्म, प्रांतभेद, वर्णभेद नाही, लिंगभेद नाही. आपण कर्म चुकीचं करतो, पैसे कमवलेले संपून टाकतो आणि गरिबी येते आणि गरिबी जाता जात नाही मित्रांनो. कारण एक बार माणूस दुष्टचक्रात अडकला तर बाहेर निघणं कठीण असतं आणि योग्य वेळी जर पावलं नाही उचलले तर पुन्हा उपयोग होत नाही. तसं आपण ज्यावेळेस पैसे कमायला लागतो त्यावेळेस आपण बचत चालू केली पाहिजे आणि जास्त चालू केली पाहिजे. कारण काय होतं, पुन्हा आपला खर्च वाढल्यामुळे आपल्याला कळायला लागतं, मॅच्युरिटी येते, समज येते, परंतु आपल्याकडं समय राहत नाही आणि पैसे पण पुरत नाहीत. त्याच्यामुळं LIC of इंडियाचे आयुष्यभर पैसे मिळणारी पॉलिसी लवकर घ्या. पूर्वी असे प्लॅन नव्हते मित्रांनो. आता पैसे दरवर्षी आयुष्यभर मिळतात असं कुठंच होत नाही. ATM कार्डमध्ये सुद्धा पैसे आपण कधी काढू शकतो? अकाउंटवर असेल तर. आपल्या अकाउंटवर LIC of India दरवर्षी पैसे जमा करते आणि आपण काढत असतो आणि भरलेले पण वाढतात. ह्या पॉलिसीला तुम्हाला लिक्विडिटी आहे. एक वर्षानंतर लोन म्हणून आपल्याला पैसे वापरता येतात. पैशाचा प्रश्न कायमस्वरूपी जर आपल्याला संपवायचा असेल, जीवनात आनंद आणायचा असेल, गरिबी संपवून श्रीमंती आणायची असेल तर LIC of इंडियाची life time money back policy लवकर घ्या आणि हे पैसे कमवलेले सुरक्षित राहण्यासाठी स्टार हेल्थची मेडिक्लेम पॉलिसी पण घ्या. मित्रांनो, आपण दोन्ही पॉलिसी घेण्यासाठी टाळाटाळ करतो, बरेच लोक करतात, काही काही लोक काढलेल्या पॉलिसी बंद करतात आणि शेवटी प्रॉब्लेम आल्यानंतर त्यांना आपली चूक लक्षात येते. मित्रांनो, चुकीला माफी नसते, चुकीची सजा भोगावं लागते. त्याच्यासाठी चुका कधीही करू नये. सतर्क राहणं एवढं आपल्या हातात आहे. उद्या काय घडणार हे कुणालाही माहिती नाही. त्यासाठी चांगले कामं केले तर नक्की फायदा होतो. हे पेपरवर आम्ही लिहून देतो. आता बघा, चुकीच्या गोष्टी करण्यासाठी शिकवावं लागत नाही. दारू, गुटखा, गोवा खातात लोक, नापास होतात, अभ्यास करत नाहीत, चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करतात, जिथं गॅरंटी नाही तिथं गॅरंटी म्हणतात. असे आता सध्याच्या कलयुगामध्ये उलटं लोकाला दिसायला लागतं. जसं वरी पाये आणि खाली डोकं असा प्रकार आहे. कारण सरळ माणूस दिसत नाही, तसं सरळ आपलं कर्म त्यांना दिसत नाही आणि सांगणाऱ्याला ते अडथळे निर्माण करतात. मित्रांनो, कर्मानंच माणूस बर्बाद होतो, दुसऱ्यानं कुणी करायची गरज नाही.
हे रामायणा महाभारतापासून आपण पाहतोय, रावणाने भरपूर पुण्य केलं होतं, विद्वान होता, परंतु शेवटी काय झालं ह्याचं कारण आहे. आपण पण बरेच लोक आम्ही पाहतोय, गेली 25 वर्ष झाले LIC of इंडियामध्ये मी काम करतोय, लोक चांगलं चालत चालत क्रॉस चालतात मित्रांनो. ह्याचे परिणाम तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला भोगावे लागतात मित्रांनो. म्हणून खरा शत्रू कोण असेल तर आपल्या कुटुंबातला आपणच आहोत मित्रांनो. सरकारसुद्धा एवढं प्लॅनिंग करतं मित्रांनो आपल्यासाठी, पण आपण आपल्यासाठी करत नाही. आता बघा, सरकारच्या पूर्वीच्या लोकांना पेन्शन होती, हां, आता पेन्शन आहे का? मग सरकार कुठं तुमच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊ शकत नाही मित्रांनो. आपली काळजी आपणच घेतली पाहिजे. पैशाची बचत केली तर आपल्याला पेन्शन गव्हर्नमेंटपेक्षा जास्त पेन्शन मिळते. आपण बचत करत नाही, आपण खर्च वाढवतो. चुकीचं काम केल्यावर चुकीचाच फायदा मिळतो मित्रांनो. आणि बरेच लोक काय असतं, चांगल्या कामाला तयार होत नाहीत किंवा त्यांना त्याचं महत्त्व वाटत नाही. 99% लोकांचं असंच घडतं की प्रॉब्लेम आल्यानंतर त्याचं महत्त्व कळायला लागतो मित्रांनो. प्रॉब्लेम आल्यानंतर तुम्हाला महत्त्व कळून काही उपयोग होत नाही. एखादा माणूस मेल्यावर त्याला रडण्यापेक्षा, त्याला त्याची प्रेम दाखवण्यापेक्षा जिवंतपणीच त्याला मदत करायला पाहिजे, तर त्याला फायदा होईल मित्रांनो. काय केलं जातं, माणसं मेल्यानंतर खूप रडतात, प्रेम दाखवतात मित्रांनो, अशानं काही फायदा होत नाही. त्यासाठी आपण प्रॉब्लेम आल्यानंतर किंवा आपण दिवाळखोरीत आल्यानंतर कळून उपयोग होत नाही, त्याच्या अगोदर. आणि आपल्याला मार्गदर्शन म्हणून जे लोक सक्सेसफुली झालेत, चांगल्या मार्गाने पैसे कमवलेत, जे चांगले विचार आहेत, अशाच्या संगतीत राहिल्यानंतर आपल्याला नक्की फायदा होतो. आपण काय करतो, त्यांचा तिरस्कार करतो, त्यांना टाळटाळ करतो. 99% असंच घडतं. जसं ज्ञानेश्वर महाराजाला सुद्धा त्यांच्या झोळीमध्ये शेण टाकलं, लोकांनी किती त्रास दिला मित्रांनो. काय होतं, हे रामायणा महाभारतापासून आपण पाहतोय, चांगल्या लोकांना नेहमी त्रास होतो. आणि चांगल्या लोकांची किंमत कधी कळती, फार गेल्यानंतर. असंच आहे, जसं सुद्धा आपले पैसे संपल्यावर आपल्याला पैशाचं महत्त्व कळतं का नाही, उतारवयात फार रिटायरमेंट झाल्यावर पैशाचं महत्त्व कळतं. म्हणजे आपल्या हातून जोपर्यंत आपल्या हातात आहे सगळं काही तोपर्यंत कळणं गरजेचं आहे मित्रांनो. आपल्या हातातनं निघून गेल्यानंतर कळून उपयोग होत नाही, त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. जसं एक मार्क जर कमी पडला तर काय होतं, ॲडमिशन चांगल्या कॉलेजला मिळत नाही, नोकरी पण जाते आणि तोच मार्क पैसे देऊनसुद्धा मिळवता येत नाही मित्रांनो. खरं ज्ञान, खरे विचार, मेहनत आणि चांगल्या गोष्टीचं महत्त्व. थोडा त्रास तर होतच असतो. डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचं म्हणल्यानंतर तुम्हाला इझी होतं का? खूप मेहनत घ्यावं लागते मित्रांनो. जे लोक पैसे कमवतात ना, योग्य मार्गानं म्हणतो, योग्य मार्गाने जे लोक पैसे कमवतात त्यांना खूप परिश्रम घ्यावे लागतात आणि त्यांचे विचार आपण ऐकणं गरजेचं आहे. आणि शेवटी कसं असतं बघा, हे कर्म जे आहे ना, हे लोकांना दाखवण्यासाठी नाही, कायद्यानं भिण्यासाठी नाही, आपल्या हिताचं असतं म्हणून केलं पाहिजे. जसं आता हेल्मेट वापरणे हे एक सरकारचा कायदा आहे, परंतु लोक हेल्मेट वापरत नाहीत. म्हणजे शेवटी कसं होतं माहिती आहे का, हे जी काही गोष्टी असतात ना, ही आपल्याला त्याच्यापासून नुकसान होतं, सजा मिळते आपल्याला.
पोलीस डिपार्टमेंट, कोर्ट कचेरी ही सजा देईल नाही देईल तो भाग वेगळा आहे, परंतु आपल्याला नक्की त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आता बरेच लोकांना हेड इंजुरी होते हेल्मेट न घातल्यामुळे, किती नुकसान होतं ना, डोक्याला मार लागतो, काही लोक मृत्युमुखी पडतात, काही लोकांना ट्रीटमेंट घ्यावं लागते. मग हे उशिरा कळणं म्हणजेच आपलं नुकसान आहे. मित्रांनो, LIC of इंडियामध्ये गेले 25 वर्ष झालं मी काम करतोय. तुम्ही बचत करा आणि LIC of इंडियामध्येच का, त्याचं कारण सांगतो. ही सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही आणि एक वर्षानंतर पैसे वापरता येतात आणि पैसे दरवर्षी आपले वाढत असतात. पैसे भरायचा पिरियड ठराविकच आहे, परंतु पैसे वाढायचा पिरियड लाईफ टाईम आहे. लाईफ टाईम काम पण मिळत नाही आणि काम करू शकत नाही. मित्रांनो, आयुष्यभर पैशाचं झाड तुम्हाला प्राप्त करण्याची सुवर्णसंधी आहे. आयुष्यभर पैसे मिळतात आणि पैसे दरवर्षी काढल्यानंतर वाढत असतात. असं होतं का? आपण झाडावरचे आंबे काढल्यानंतर आंबे लगेच येतात का? पुढच्या वर्षी येतात. मित्रांनो, इथं दरवर्षी पैसे मिळतात. असा प्लॅन बंद होणार आहे, लवकर घ्या आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम पण घ्या. कारण काय होतं, इन्कम सिक्युरिटी म्हणून स्टार हेल्थची मेडिक्लेम आहे. आजार कधी येईल माहिती नाही, तारीख, वेळ, फोन येत नसतो आपल्याला, त्याचा काही SMS येत नाही आणि किती मोठा आजार आहे, किती मोठा ॲक्सिडेंट होणार आहे कुणालाच माहीत नाही. आपण निर्जीव वस्तूला खूप सांभाळतो. घरातल्या वस्तूला आपण दार लावतो, चांगल्या प्रतीचं कुलूप लावतो, दारावर दार लावतो, कॅमेरे लावतो आणि ज्यांनी हे कमवलं त्याला कसलीच सेक्युरिटी घेत नाही. इथं तर चूक होते मित्रांनो आणि ही चूक आता सध्याच्या काळात वाढत आहे. खोट्या गोष्टीला खरं म्हणून लोक, 99% लोक आपलं मार्गक्रमण करतात आणि शेवटच्या स्टेजला त्यांना कळायला लागतं, त्यावेळेस काही उपयोग होत नाही मित्रांनो. आणि ही पिढ्यानपिढ्या आता गरिबी वाढण्याचं, प्रॉब्लेम वाढण्याचं हेच कारण आहे. जसं लोकसंख्या वाढली एवढी, त्यावेळेस लोकांना कळालं नाही. आज 10 ते 12 हजार, 15,000 लोकांना राबावं लागतं. मग मित्रांनो, हे जे आपण भीषण संकट निर्माण केलेलं आहे, संकट येणं वेगळं आणि आपण निर्माण करणं वेगळं. आपण काही चुका करतो, त्याच्यामुळं बरंच आपलं नुकसान होतं. ते होऊ नये म्हणून अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, Pawar Balasaheb. Okay, thank you. आपल्या भल्यासाठी सध्याच्या कलियुगामध्ये दोन शस्त्र आहेत, एक LIC of इंडियाची इन्कम पॉलिसी आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम पॉलिसी. दोन्ही पॉलिसीमधनं तुमचा फायदाच होतो, नुकसान होत नाही. आणि नाही घेतलं तर नुकसान 100% होतं आणि ही परत कधीही घेता येत नाही. ज्यावेळेस तुम्ही तुमचं वय कमी असतं 50च्या आत आणि तुम्ही निरोगी असता, त्याच वेळेस प्लॅन घ्यायला पाहिजे. जर 50च्या पुढे वय वाढलं तर तुम्हाला कुठलाही प्लॅन मिळत नाही किंवा वय कमी असूनसुद्धा कुठला मोठा आजार असेल, गंभीर आजार असेल, BP, sugar, तर तरी पण आपल्याला मिळत नाही. हेल्दी प्रकृती असेल, वय कमी असेल तरच घेता येतं आणि हे कधीही घेता येत नाही. त्यासाठी मोठा प्लॅन करणं गरजेचं आहे. Okay, thank you.